ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सुरेश धस थेट दिल्लीत अमित शहांच्या भेटीला. वाल्मिक कराडबाबत केलेल्या त्या वक्तव्यावरून धनंजय मुंडेभोवती फास आवळणार. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी काल अचानक दिल्ली गाठली. नगर परिषदेसाठीचे मतदान पार पडल्यानंतर सुरेश धस दिल्लीत पोहोचले आणि त्यांनी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. ही भेट मतदारसंघ आणि जिल्ह्यातील विकास कामांसाठी होती, असा दावा धस यांच्याकडून केला जात आहे. परंतु बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला तीन दिवसापूर्वी एक वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने धस यांनी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी आणि त्यांचा बचाव करण्याचा आरोप असलेले माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्य आरोपी वाल्मिक कराड याची उणीव भासत असल्याचे केलेले विधान यावरून बीड जिल्ह्यात राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी महिनाभरापूर्वी धनंजय मुंडे यांनी आपल्या खुनाचा कट रचल्याचा खळबळजनक आरोप केला होता. त्यानंतर सुरेश धस यांनी अंतरवाली सराटीत जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. हा सगळा घटनाक्रम पाहता सुरेश धस यांनी काल गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीत घेतलेली भेट केवळ विकास कामांसाठीच होती की या भेटीत महाराष्ट्रासह देशभरात व दिल्लीतही चर्चा आज झालेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी होती, याची चर्चा जिल्ह्याभरात सुरू झाली आहे. सुरेश धस यांनी सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्या प्रकरणात आरोपींच्या अटकेसाठी मोठे आंदोलन राज्यभरात न्याय मोर्चाच्या माध्यमातून उभे केले होते. या राजकीय दबावातूनच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड व इतर आरोपींना अटक झाली होती. याशिवाय तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचे वाल्मिक कराड यांच्याशी असलेले संबंध, कृषी मंत्री असताना शेती अवजारे व औषधी साहित्य खरेदी घोटाळा अशा प्रकारचे आरोप करत सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली होती. त्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला होता. सरपंच संतोष देशमुख यांच्या खंडणीतून झालेले अपहरण आणि त्यानंतर करण्यात आलेल्या अमानुष हत्या प्रकरणानंतर सुरेश धस हे गेल्या वर्षभरापासून कायम राज्याच्या राजकारणात चर्चेत राहणारे आमदार ठरले होते. धनंजय मुंडे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना जिल्हा नियोजन समितीतील भ्रष्टाचार आणि गैरकारभाराचे आरोपही धस यांनी केले होते.
हा सगळा घटनाक्रम आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपी आणि त्यांचा बचाव करणाऱ्या नेत्यांवर कठोर कारवाई करा अशी मागणी बीडचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे, पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही यापूर्वी अमित शहा यांना पत्र देऊन व प्रत्यक्ष भेटीत केली होती. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर सुरेश धस यांनी काल दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतल्याने वेगळ्या चर्चांना उधाण आले होते. स्वतः सुरेश धस यांनी मात्र ही भेट आष्टी विधानसभा मतदारसंघातील पर्यटन व धार्मिक विकास कामांसाठी होती असे म्हटले आहे.